सगळ्यांना नमस्कार. आज या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या फुफ्फुसांची कार्यक्षमता कशी ओळखायची, म्हणजेच पीईएफआर, peak expiratory flow rate. त्यासाठी हे डिव्हाइस ब्रीथ-ओ-मीटर. चला तर मग सुरू करूया. ब्रीदोमीटरमध्ये आहेत पुढे दिलेले पार्ट्स: माउथपीस, पॉइंटर, स्लॉट आणि स्केल. आधी माउथपीस ब्रीदोमीटरला जोडून घ्या. आता माउथपीस जवळ असलेल्या स्लॉट सकट पॉइंटर फिरवा जोपर्यंत तो घट्ट बसत नाही. नंतर ब्रीथ-ओ-मीटर असा पकडा, म्हणजे स्लॉट आणि मोजपट्टीपासून बोटं लांब ठेवून. ब्रीदोमीटरच्या शेवटी असलेली छिद्र बंद होता कामा नयेत. मी असं सुचवेन, उभं असताना रीडिंग घ्या. सुरुवातीला खोल श्वास घ्या. त्यानंतर ब्रीदोमीटरचा माउथपीस दातांच्या मधोमध बसवा, पण चावू नका. माउथपीसच्या बाजूने ओठांची पकड घट्ट करा आणि मग पटकन जोरात फुंकर मारा, जशी तुम्ही तुमच्या वाढदिवसाला मेणबत्तीवर फुंकर मारता तशी. फुंकर घातल्यानंतर तुमच्या फुफ्फुसांच्या क्षमतेनुसार पॉइंटर पुढे सरकेल. मोजणी नोंदवून ठेवा. आधीच्या पायऱ्या आणखी दोनदा करा तीन मोजण्या घेण्यासाठी. उच्चतम तीन मोजण्या म्हणजे तुमचं पीईएफआर. ब्रीथ-ओ-मीटर स्वतःसाठी आणि कुटुंबाच्या देखरेखीसाठी उपयुक्त असं साधन आहे. कुटुंबाच्या देखरेखीसंदर्भात तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. इथे काही महत्त्वाच्या सूचना दिल्या त्या नेहमी लक्षात ठेवा. महत्वाचं, कफ किंवा थुंकी ब्रीदोमीटरमध्ये जाऊ देऊ नका, त्याचा नोंदींवर परिणाम होऊ शकतो. जर मोजणी करताना खोकला आला किंवा थुंकी उडाली तर नव्याने मोजणी करणं गरजेचं असतं. आणखी एक, ब्रीथ-ओ-मीटर पाडू नका, त्यामुळे डिव्हाइसच्या अचूकतेवर परिणाम होऊ शकेल. प्रॉडक्ट्सच्या अधिक माहितीसाठी माहितीपत्रक तपासा किंवा लॉग इन करा ब्रीथफ्री डॉट कॉमवर किंवा कॉल करा nine eight seven triple three double five double सेवनवर.